Audio Jungle. Audio Jungle.
आज राज्यामध्ये ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आरक्षण बचाव यात्रा पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जनजागृती करून ओबीसी एस सी एस टींना त्यांचा हक्काचं आरक्षण टिकवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत. आणि प्रामुख्याने एकोणीसशे पंच्याण्णव नंतर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर गेवराई शहरामध्ये सभा घेत आहेत. या सभेच्या निमित्त मी आपल्याला सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीचा उद्देश ओबीसी एस सी एस टीचं आरक्षण टिकलं पाहिजे, एस सी एस टी विद्यार्थ्यांना डब शिष्यवृत्ती डबल झाली पाहिजे, ओबीसीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती एस सी एस टी प्रमाणे मिळाली पाहिजे, जे ओबीसीचे नोकरदार आहेत त्यांचं प्रमोशन झालं पाहिजे, या राज्यामध्ये ओबीसीचे शंभर शंभर आमदार झालेच पाहिजेत, असे सर्व गोष्टी बरोबर घेऊन श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या राज्यामध्ये फिरत आहेत.
दादा, उद्या जी संघर्ष यात्रा गेवराई मतदारसंघात मध्ये येत आहे, या संघर्ष यात्रा सुरुवात कुठून होणार आहे?
गेवराई शहरामध्ये उद्या साहेब साधारण चार ते पाच या वेळेत येणार आहेत. प्रथमतः दुपारी दोन वाजता भगवान गडावर भगवान बाबाचं दर्शन घेऊन आंतरवली सॉरी तिंतरवणी मादळमुळी पाडळसिंगी गडी मार्गे गेवराईमध्ये येणार आहेत. आणि प्रामुख्याने तालुक्यातील तरुण युवक जे ओबीसीच्या चळवळीमध्ये आहेत हजारोच्या संख्येने शिरसफाटा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्या ठिकाणी साहेबाचं भव्य दिव्य जंगी असं स्वागत करून वाजत गाजत साहेबांना मादळमुळी पाडळसिंगी मार्गे गेवराईमध्ये सोबत येणार आहेत. आणि गेवराई शहरामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी जल्लोषमध्ये साहेबाचं स्वागत करून महासभा संपन्न होणार आहे.
दादा, उद्या या महासभेमध्ये प्रमुख पाहुणे कोण कोण येणार आहेत?
उद्याच्या महासभेला प्रामुख्याने आमच्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर साहेब ठाकूर मॅडम, तसेच जिल्ह्याचे प्रभारी राज्याचे उपाध्यक्ष किशन चव्हाण सर, प्राध्यापक विष्णू जाधव सर, तसेच ज्या ओबीसीच्या नेत्यांनी साहेबांना आग्रह धरून विनंती करून या राज्यामध्ये यात्रा काढली, असे आमचे अविनाशजी भोसेकर सर, बारसकर सर, तसेच सोमनाथजी साळुंके सर आणि मराठवाडा अध्यक्ष अशोकजी हिंगे सर व सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी लाखोंनी उपस्थित, जिल्हा पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
दादा, ओ गेवराई मतदारसंघातील ओबीसी समाजाला काय आवाहन करणार आहात?
गेवराई तालु- तालुक्यातील ओबीसी बांधवांना विनंती करेन की जेव्हा वडीगोद्री या ठिकाणी आपले संघर्ष योद्धे लक्ष्मणजी हाके सर तसेच नवनाथ आबा वाघमारे ओबीसीच्या हक्कासाठी उपोषणाला बसले, तिसऱ्या चौथ्या दिवशी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांची दखल घेऊन त्या ठिकाणी आले, त्यांना पाठिंबा दिला आणि त्यांना बळ द्यायचं काम केलं. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना बळ दिल्यानंतर आज या राज्य सरकारने त्यांची दखल घेतली, शिष्टमंडळ पाठवलं आणि आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, गेवराई तालुक्यामध्ये ओबीसीचा लढा हा तीव्र झालेला आहे. आणि विशेषतः उद्याच्या सभेला संघर्ष योद्धे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व नवनाथ आबा वाघमारे हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
ओके, धन्यवाद दादा.